हो, सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, कृपया आपला मोर्चा हा अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडला पाहिजे. याकरिता काही सूचनांचं आपण कृपया पालन करायचं आहे. सर्वप्रथम आपण कोणत्याही वाहतुकीला आपल्या सणासुदीच्या गर्दीच्या काळामध्ये अडथळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे कृपया दोन दोनच्याच रांगा करा. त्यानंतर माईक वरून ज्या घोषणा दिल्या जातील त्या घोषणांनाच फक्त आपण प्रतिसाद द्यायचा आहे. आपण कोणी घोषणाबाजी करायची नाही. माईक वरून ज्या घोषणा दिल्या जातील त्या घोषणांनाच फक्त आपण प्रतिसाद द्यायचा आहे आणि रस्त्याच्या एकतर्फा. हो, सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, कृपया आपला मोर्चा हा अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडला पाहिजे. याकरिता काही सूचनांचं आपण कृपया पालन करायचं आहे. सर्वप्रथम आपण कोणत्याही वाहतुकीला आपल्या सणासुदीच्या गर्दीच्या काळामध्ये अडथळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे कृपया दोन दोनच्याच रांगा करा. त्यानंतर माईक वरून ज्या घोषणा दिल्या जातील त्या घोषणांनाच फक्त आपण प्रतिसाद द्यायचा आहे. आपण कोणी घोषणाबाजी करायची नाही. माईक वरून ज्या घोषणा दिल्या जातील त्या घोषणांनाच फक्त आपण प्रतिसाद द्यायचा आहे आणि रस्त्याच्या एकतर्फा. हो, सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, कृपया आपला मोर्चा हा अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडला पाहिजे. याकरिता काही सूचनांचं आपण कृपया पालन करायचं आहे. सर्वप्रथम आपण कोणत्याही वाहतुकीला आपल्या सणासुदीच्या गर्दीच्या काळामध्ये अडथळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे कृपया दोन दोनच्याच रांगा करा. त्यानंतर माईक वरून ज्या घोषणा दिल्या जातील त्या घोषणांनाच फक्त आपण प्रतिसाद.